नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network. आरपीएफच्या जवानाला रेल्वे स्थानकावर मारहाण. सोलापूर रेल्वे स्टेशन अनधिकृत चहा विक्रेत्यांनी ड्युटीवर असलेल्या आरपीएफच्या जवानाला धक्काबुक्की करत मारहाण केली. सरकारी गणवेश फाडून सर धमकीपर्यंत पोहोचलेल्या या प्रकारामुळे प्रवाशांसह रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. आता तरी रेल्वे प्रशासन, पोलीस, आरपीएफ प्रशासन जागे व्हावे, अशा अनधिकृत विक्रेत्यांविरुद्ध मोठी कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मंगळवारी दहा चौतीस वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर नागरकोइल मुंबई एक्सप्रेस आल्यानंतर आरपीएफ जवान सतीश गव्हाणे उद्यान एक्सप्रेस अटेंड करण्यासाठी जाताना हा प्रकार घडला. गाडीतून अनधिकृत उतरलेला चहा विक्रेता विकी वाघमारे ह्याला त्यांनी पकडताच त्याच्या इतर तीन साथीदारांना बोलावून चार जणांनी एकत्र येऊन जवानाला शिवीगाळ, दमदाटी, धक्काबुक्की केली आणि गणवेशही फाडला. सरकारी कामात अडथळा आणल्याचे तक्रार नमूद आहे. या प्रकरणी शिवम उर्फ शिवा राजू गायकवाड वय बत्तीस, राहणार रामवाडी, विकी गोकनाथ वाघमारे वय बावीस, राहणार रामवाडी, मंगलदास शीतल पवार वय बेचाळीस, सलगर वस्ती, शैलेश राजेश गायकवाड वय सव्वीस, राहणार रामवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून यांना अटक केली आहे. सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत.